चाले चाले ए चाले म्हटलं पुरीचं लग्न होईल आता म्हटलं जमाजमी.
दूध जमलं? दही नाही जमलं अजून.
आले का पाहुणे आले असेच बोलत काय नाही आता अवघड खेळ आहे बुवा. अगं लग्न लग्न पुरीचं.
डोकं फुटलं? कुठं फुटलं? रक्त तर दिसाय ना.
अरे मा नाही ग मा नाही तर काय करावं.
हम्म. कशी दिसते मी?
कुठे गेलती तू?
हा ना, माहिती होत मला.
कोण मेलं?
कधी कुठं
कोण आलं?
कोण गेलं?
कवा
कोण नाही आलं?
कोण म्हणलं?
अं, काय माहित काय माहित नाही बाई मला, काय माहिती नाही.
गाय जनली?
कोणाचे कोणाचे
आणि कोण गेलं होतं तिकडं?
काय आला
पोहे केले म्या,
यायला काय
शिरा.
पोहे आणि अं, काय चहा, पोहे चहा. काकी कशी दिसते मी?
लय भारी दिसती.
घाण दिसती, तूच घाण दिसती, मला घाण म्हणती.
इस.
I my पोरगी चालू नाहीये.
हम्म.
अगं शालू शालू तिला
शालूची पोरगी ती, शालूची.
<gasps> भालू म्हणती तुला, भालू,
म्हंटल
मला कालू म्हणते, कालू म्हणते मला. हा,
नाही.
तूच भालू.
हा
हो
तू आलू आहे, आलू.
मी आहेच चांगली.
दोघी काय येड्या अव पाहुणे येणार आहे ना काय?
काय माझ्या डोक्याला इतका ताण झाला ना.
एक तर आई बहिरी, नंतर पोरगी जन्माला घातली ती बहिरी, कसं व्हायचं यांचं?
मग काय
काही बोल राहिले हळूहळू हळूहळू, काही बोल राहिले.
ब- का
ते म्हणत्यात ते म्हणत्यात दाव्याला जायचं,
हा काय
यो बाई, इथं कोणाचा दावा करीत या? हा हो भाऊजी,
पाहुणे यायचे पाहायला आणि तेव्हा दाव्याला जायचं काय आता अवघड झालं.
बाई पाहुणे पापा या असं कस काय
अगं
कधी येणार आहे ते पाहुणे? पाहुणे कधी येणार आहे?
हा
जिलबी खायला जायचं,
पाहुणे
हा येतील येतील.
पाहुणे ना
हिला जिलबी खायची.
नाही येणार बाई.
येणार आहे.
मग मी काय आवरून ठेवलं बाई, येणार नाही काय नाही, साडी घालून आम्ही काय सगळं करत आहे.
अग अग येणार आहे.
हा का,
हा, कोण पडलं?
हा पडला नाही, पाहुणे येणार आहे.
मग लग्न होणार आहे इथं.
हा माझं नाही, चित्राचं होणारे पाहुणे येणार आहे.
तुझं लग्न होणार आहे? चित्राचं डोकं दुखू राहिलं,
ए
अरे बाई तिला तरी थोडस कळत,
चित्र डोकं दुखू राहिलं.
यायला काय बा
हा,
हे तर पका हिला आता इशारा बी कळत नाही काहीला.
नाही, मेकअप चांगला केला का नाही?
बरं मी काय होतोय ए
मेकअप चांगला केला म्या.
हा
मस्त दिसता तुम्ही, मस्त दिसता.
बरं आता गप ना थोडं शांत बस.
अग चित्राला पाहिला पाहुणे येणार आहे ना? लग्न लग्न
तुझं जमलं?
अगं लग ए नुसत्या तोंडाचे.
माझ नाही, चित्राच तुझं लग्न. हा
आई मायला मा काहीतरी मारू राहिली आहे मला ती आहे.
दगड मारू राहिली माझ्या पोरीला.
अगं तसं नाही रे, तसं नाही ना हे असं
डोकं बांधायचं.
माय डोकं दुखू राहिलंय का?
नाही ना.
तुझ
हा
हा लग्न सावधान
लग्न
मला मारलं, डोकं फोडलं.
सावधान ग.
पाहुणे.
गाया धुवायच्या, गाया
गाडीचा ऍक्सिडेंट.
हा
धुवायच्या, दूध काढायचं येतं मला, येतं. मी रोज काढते घरी दूध.
भाऊजी मी येडी होऊन जाईल बाई यांच्या मंदी
बस खाली बस बस. तर मी
हा मला चांगलं चांगलं येतं
मर
कसं राहतो याच्या बाई तू सांग किती
ना.
मी.
वायचा काय. मी जर जेवायला मागितलं ना तेव्हा त्या काय देऊ तुला, हे खातो का ते खातो का?
हम्म. मी काय म्हणते, त्या पाहुण्यांना जर कळालं ते पळूनच जाते रडून.
ते तसेच आहे,
कोण जळालं?
काय
ते तसेच आहे जोडा.
कोण जळालं?
अहो कसं व्हायचं मग?
ते दोघं बापले सारखे.
हा
कोण जळालं?
काय
कोणी जाळून घेतलं?
कळालं कळालं.
हे काय करू राहिली? मला म्हणत
बाबा तुमचे पक्के.
चटका बसला? स- तिखट लागलं का?
हा हा हा
तिखट लागलं तुला? हा हा.
आ आ मला आ आ, आ.
हा यांच्याशी अशीच भाषा बोलावा काय माहिती.
काव काव कावळा नाही आला आज, कावळाच नाही आला आज.
बारीक करते आ.
हा काव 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 काव.
हा कावळा पाहुणे घेऊन येणार रे असं म्हण ना मग.
आ हा
काय बाई
आता कळालं ना काय
चित्राला चित्राला काव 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 काव.
टाइमपास.
पाहुणे
हा
काय चित्रा कावळे धरायला गेली?
लग्न
ला कावळ्याचे लग्न?
चित्रा
चित्राचे लग्न कावळ्यासोबत?
नाही
नाही पाहुणे.
हा, असे
अग गाडी गाडी.
नांगर नांगर.
ओ मी चालले घरी मरो मला लय वैताग आला, माझं
आता कुठं नांगरायचं?
जाय बाई, मी आता काय कर
तोंड दुखलं बाई. हे आहे ना
बाई कुठे चालली?
नाही जाय जाय.
डोकं फोडायला चालली.
थांब जरा बस.
आंघोळ कर, डोकं न्यायचंय
डोक
हा
डोका.
हा आंघोळ करायचंय का?
हा
आंघोळ कर लवकर ये.
पण आता तिने सांजा कुठं डोकं धुती?
बोला नको गाडी मला वाटतं मुकी झाली काय नो बाई ही डोक्यात वाद झाले का काय काय म्हणून राहिली बाई.
अयो येड, अगं येडी झाली ती, डोकं जोडवाली, डोकं जोडवाली, येडी झाली ती, येडी झाली आता, येडी झाली ती.
इथून नाही इथून बाई मी येणारच नाही तुमच्या घरी.
टाळ्या वाजवा ना,
मरो.
देवाला चालले, देवाला चालले का?
आरती करून राहिली ना ती आरती.
हा
हा ऐक ना, मारुतीला आमच्या बी नमस्कार सांगा.
हा हम्म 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 हम्म.
हा हो हो बाई, मला मला म्हणले असं तू, मला म्हणले असं.
तुला जाडी म्हणली ती जाडी
ए बस खाली बस.
हा मला
नाचती अशी.
जाय बाई जाय ये बाई.
हे तुला पंख फुटले, पंख फुटले हिला. परी झाली तू परी.
बाई कसं कोणी या पोरीचं द्या लावून ती आई येतील तशी.
हा देतो लावून माझा काय कर
हो बाई असं मग वाटोळ हो
मरो.
एक.
म्हणली, मग वाटोळ हो म्हणली.
तुझाच वाटळ होऊन दे, तुझाच.
ए अरे गप्पा सारा
हा
हागायला जायचं का?
अरे पाहुणे येऊ राहिले पाहुणे.
काय म्हणते काय कळत नाही, मोठ्याने बोलाय काय होतं काय नु बाई.
कुठे जायचंय जेवायला?
अगं पाहुणे येऊ राहिले.
जेवायला जायचंय का?
काय आला?
जेवायला.
नाही नाही,
काही नाही ना, हा करू राहिला बाई.
लग्न लग्न तावाला तो लग्न.
हे असं काही हे काय?
अगं हे बघ.
क क क क क क क क.
इथं आहे ना?
हा ये. राम राम.
राम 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 राम.
नमस्कार.
बरं, प्रवास चांगला झाला?
मस्त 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 जरा.
ना ना
बरं, हे बघा
हा
हं?
ही मुलगी.
ठीक आहे.
हा
पडते का पोरगी?
करते व्यवस्थित आहे.
चालती चालती ती चालती चालती.
चाल चालते.
हा
हा हा हा हम्म.
पटली म्हणतो.
हा.
पटली म्हणतो. ते कोण आहे ते काय करते? हा हा, बरं मी काय म्हणतो,
बोला.
हा लगेच सुरू करते का? काय विषय करते
नाही लगेच चालू करू ना त्याला काय.
नाही का?
हा
जा बा, हा पोरगा आहे आपला.
हा का?
मॅट्रिक पास आहे.
हा
हं. सध्या कोर्स करतोय तो, रे रेल्वेचं इंजन तयार करतो.
हा कशाचा? रेल्वेचं इंजन का मशीन?
हं, ते काय होतं ते आवाजानं त्याच्या ना कानाचे पडदे खराब झाले.
हा अच्छा, केव्हापासून?
हं? आता तो जवळ नऊ दहा वाजे तेच कामात आहे.
हा का?
ते मशीनमध्ये बसून आवाजाचे आहे ना, ते हारणं वाजून वाजून त्याचे कानाचे पडदे तुटले.
हा हा पडते तुटले, बरोबर बरोबर.
हां, नाही डॉक्टर म्हणे होईल क्लिअर, पण त्याला
हा
परदेशी होतो, परदेशी होतो का?
हा नाही नाही आई, ते रेल्वेचं नाही का बॉंग बॉंग, हा मग ते कंपनीत कामाला येतं.
भोंगा भोंगे बनवतो.
हा हा हा
नाही कपडे घालतो मी रोज, कपडे घालेले. बोंगळा नाही येत मी कधी. ते म्हणे बोंगळा आहे.
हा असं आहे. बरं मग अजून?
मग काय नाही तेच आहे. आणि आज आहे पोरगा पा,
नाही पोरगा मला आवडला, पोरगा पटला.
आणि एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये त्याला पेमेंट आहे, पाऊन दोन लाख.
पावणे दोन लाख. अरे वा चांगलं आहे.
आता त्यांना बंगला बिंगला घातला मुंबईला.
मुंबईला का?
हं. तर
मंगल नाव आहे त्याचं.
नाही नाही, बंगला घेतला बंगला.
मग
अगे घर घर झोपायला. हा असं.
ना ना ते म्हणते पोरगी अशी अशी.
पोरगी काळी आहे.
कोणाची? नाही नाही असं नाही म्हटलं ते.
बरं मग काय विचारायचं विचारून घ्या पोराला.
पोराला पाहुणे नाव काय तुमचं?
हं.
गोडेगाव आहे ना, गोडेगाव.
हो.
गोडेगाव आहे ना आपलं गाव. हा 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 असा सामा शिरपतराव हिंड फिरे.
नाव काय नाव? हा बरोबर.
हा हा
शिक्षण
लक्षण चांगले लय. हा बी ए बी ए.
बी होईल का?
हम्म
मामा
एक एक
मोठा आहे का लहान आहे?
हा लहानच आहे.
काय आता विचारायचं दुसरं?
नाही काय विचारायचं, शंका काढून घ्या.
नाही काय नाही काय नाही. पेमेंट किती पहा तुम्हाला?
हा दीड लाख दीड लाख.
दीड आहे का?
हा दीड लाख.
राहायला मुंबईला आहे काय?
खायला?
मम हा?
हा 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 मुंबईला मुंबईला.
मुंबईला आहे.
हा
बंबई भेळवाल्याची तर राहते का?
अगं नाही गे, मुंबईला राहतोय पाहुणा. असं घर घेतलं मस्त की झोपायला. हा दोन दोन असं.
लेफ्टाने जातो, लेफ्टाने खाली.
नाही हो ना नाही, एकच पोरगी करायची, एवढी एकच, दुसरी नाही पाहिजे आपल्याला.
अहो घर दोन म्हटलं यांना आम्ही सांगितलं
त्याच्या मनात दुखी झाली पाहिजे का?
नाही. आणि मला
नाही नाही दुखी झाली बहीण आहे का काही लांकी?
नाही रे पुरीची आई
हा नाही ते झालं काय म्हणजे
ना ना
हा, येच येच येच.
हा का?
तीच पटली. नाव काय तुझं?
गाव राजूर.
काय?
गाव नाही तो नाव, तो नाव.
नाव का? चित्रा.
चित्रा
चित्रा बाबूराव आता तोंड तोंडफोडे.
तोंडफोडे.
हा.
शिक्षण किती झालं?
दहावी.
दहावी.
भिक्षा?
दहावी झाली.
आता मोर काय करायची?
काय लिहिच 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 वाचायचं सगळं आवडतं मला.
हो तिच्या डोक्यात वा असलं मी नाही करणार मग. ती म्हणते डोक्यात वा आहे.
अगं पहिले तू तिथे यायला तू पार डोकं खाल्ले.
हम्म.
मी काय म्हणतो, छंद काय तुला?
हा.
छंद
हा.
नाही नाही, मंद नाही ती, मंद नाहीये.
नाही, म- नाचायला आवडतं ना मला, रोज नाचते मी.
नाते छंद आहे का?
हा, रोज नाचते मी.
मामी आहे का? मामा मामा मामी आहे का?
काय आहे? हा हा.
मावशी
एक.
एक.
हा.
काशीला काशीला नाही गेली अजून ती, काशीला नाही गेली अजून.
पाहुणे तुम्ही शिफरत
यांचं नाव काय? यांचं नाव, तुमचं नाव काय?
सामा सामा.
गामा. गामा.
समा समा समा.
<laughs> सन्मान बरे. न- गाव गाव ना
भाऊ आहे ना, भाऊ आहे ना, एक भाऊ आहे ना, मोठा आहे.
एक गाव आहे का? बरं बरं. आणि अं, काय काय आवडत तुम्हाला?
अं, काय
आवडत काय? काय आवडत?
पोरं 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 पोरं.
काय आवडत? वडील आवडते का?
<laughs>
बरं बरं. अजून काय विचारू बया? आई काय विचारू का आता? काय ये.
तुमची आहे का? तुमची आहे का?
मोठे भाऊ आ- मोठ्या भावाची, मोठ्या भावाची आले आमच्या बरोबर.
हा हा हा, भारी भारी.
हा, बाबा सोबत. हा हा.
बरं मी काय होतो पाहुणे, आता कसं कसं लग्न करते?
हा.
आता बघा पाहुणे, तुम्हाला एक सांगू का, तुमचा पोरगा असा, माझी पोरगी अशी. आता देवानं जोड लावलाय तो आपण म्हणजे त्यांचं लग्न करणं.
हा. नाही,
हाय, मी तयार आहे मग लग्न चालणार आहे ना.
त्यांच्याकडून येते ना बघा, आंधळ्याला आंधळा, बाहेरला बाहेर, मुक्याला मुक, त्यांच्या खुणा त्याला पडतील.
मला आवडतो.
हा दोघांच्या तर आपण त्यांचं ना लग्न लावून देऊ.
हा. हं. आणि बरं ब- वऱ्हाड सुद्धा नको या मापाचं लिगायला.
हा पुढचं त्यांचं ना
जमलं ना आमचं, जमलंय.
हा.
कुऱ्हाड कशाला लागती?
जमलं.
कुऱ्हाड कशाला लागती?
तिला म्हणा देवकाला.
देवकाला देवकाला खांद्यावर नाही का देतो तिकडं.
कुऱ्हाड.
हं.
मी लाकडं नाही तोंड यांच्याकडं ते काय म्हणणार?
हा काढणार आहे मी मेहंदी काढीन एवढी अशी काढी, माझ्याबरोबर पण करायचे, फेशियल करायचं, मेकअप करायचा.
हा,
त्या काजल काकूला बोलावं लागून बाया, माई काजल काकू ती मेकअप करून देईन ना माझा.
नवरा पटत का तुला?
याला याचा पण मेकअप करीन ना, मेकअप करीन, याची आयब्रो करीन, मोठी आयब्रो झाली, <laughs> फेशियल बिशियल लावून देईन याला पण चांगली मेहंदी मेहंदी काढीन आता चालेल. हा छान मेकअप करीन बाया, काजल काकूला लय छान मेकअप येतो.
ती म्हणते लगेच चला, लगेच चला म्हणते लगेच.
डोक
नाही केस राहू दे ना असे केस राहू दे.
हा हा, टकल नाही करणार मी.
डोकं फोड म्हणतो, डोकं फोड, याचं डोकं फोड.
काय डोक्यात वा वा अशी पोह इकडं डोक्यात वा, डोक्यात वाय
ए, ना ना,
हो पाहुणे, सांगाव काय त्या पुढं?
अरे वा उदर तुमच्या पोराची उग्या
वा नाही द्या.
एवढं मोठं माशी.
बरं पाहुणे, कसं कसं करता पुढचं?
बर
जरा मी काय आहे का एकदा ना लग्न लावून टाकू. अं, तारखा बिरखा काढून घेऊ आपण. एकदा त्याच्या ताब्यात झोपणार आहे, लग्न लागलं ना.
तारखेला जायचं,
लग्नाची तारखा लग्नाच्या
येतं का लिहिता वाजता?
दोघांच्या.
हा दोघांना पण लिहितं, लिहिता वाजता, लिहिता वाजता येतं ना दोघांना, लिहिता लिहिता वाजता येतं दोघा.
सुट्ट्या भेटा नाही मला, लय सुट्ट्या राहत्या. हा ना ना, ती म्हणते लव्ह लेटर द्या म्हणते.
मेहंदी काढायची, मेहंदी
बरं जा दे पाहुणे त्यांना.
हा हे काय
हा
तुमच्या पोराला कळत ना पण बायको बियको म्हणजे पोरं सोर होतील ना?
मग
हा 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 हा, एक नंबर, एक नंबर.
चांगले मी.
हा
हा
पोरं
हा, मग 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 एक वर्षात, एक वर्षात.
एवढ बारीक नाही, बारीक नाही, मी मोठी आहे.
हा
नाही, तिथे कळत सगळं, त्याला सगळं कळत आहे.
हा
ते मोबाईल पाहते ना, मोबाईल नाही उचलते ती,
<laughs> बरोबर.
हा
त्याच्यामध्ये सगळं पाहते ती.
चालू आहे, चालू चालू.
चालू रे, पोरं होतील काय असं विचारलं. बच्चे असं ये बच्चे आणि हा हा
हिला हिला
बाई काही पण आहे आहे आहे.
हा हा, माहिती आहे.
हा आत्ता
कोणाला
हो
काय
मग दोघांना सांगाच का?
जा काय जा
दोघीला दिवस गेले म्हणते.
हा हा ये बघ.
हा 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 हा
हा असं.
हा.
हा
मग आपण दोघं खेळू त्याला.
बरोबर.
हा.
हा.
हम्म.
तिला म्हणा तिला पोर झाली का प पोर झाली का परत तुझ्या मांडीवर देऊ म्हणा.
मामा लाजली लाजली ना.
त्याने
काठी काठी कशाला लागती?
हा
काठी कशाला?
सांभाळायला देतो मग तो पोर तो हा यायला झालं हो.
आईचं पोर.
हा मी सांभाळेल ना, मी सांभाळेल ना. हा
हम्म बरे बरे.
हा
बरं मी काय म्हणतो, गेलं गेलं कसं कसं काय
नाही काही घेणं देणं काहीच नका, काहीच नका.
जाणार ना आम्ही फिरायला जाणार ना लग्नानंतर हनीमूनला जाणार ना फिरायला फिरायला जाणार
हा
तुम्ही तिकून राहा, त्याला बोलवलं
आम्ही.
गाणे गायला जाणार ना आम्ही.
तिकडे.
हा.
तुम्ही तिकून आम्ही इकून.
गाणे. हा.
मी भाजी मिरची मध्ये तुमच्या काढून देतो.
नाही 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 महाबळेश्वर, गोवा, तिकडं लोणावळा, तिकडं तिकडंच ना फिरायला जाणार ना आपण लग्नानंतर.
का? हा हा काय म्हणते?
मग
हा गाडी मग लय मला गाडी चालवते ती ना, चार चाकी बी येते.
आठ काय आठ आठ काय
हा हम्म.
हम्म, असं का? नको नको जाऊन नाही द्यायचं बाई, जायचं फिरायला बिरायला जायचं बाई, मीच नाही असं का ना.
हा असं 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 घे.
हो हो चोको जमणार
खुपसायचा खुपसायचा कोणाला चाकू मारायचा?
बाई, चोको बसणार नको, मला लग्न करायचं,
च- पाच गिअर टाकतो, पाच गिअर. हा
अरे तसं नाही ऐक.
मला गुमसून टाकीन तिकडे जाऊन.
नाही नाही.
मग
हम्म.
तेव्हा त्या गाडी गाडी दोघं जरा गाडीत जाऊ आम्ही.
हा
गाडीची पेटी,
मामी मामी.
अगं गाडी गाडी अशी. हा
गाडी
अयो डान्स येतो, डान्स येतो, भारी डान्स येतो.
डान्स येते.
अरे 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 मस्त मस्त, वरातीत नाचणार आहे आम्ही. जमतंय जमतंय, वरातीत नाचू चांगलं भारी, मला पण येतं नाचता.
हा खुश झाली पाहिली ना.
बरं नाचू तर मरू द्या.
तो मग तो गाडी जाते गाडीत
हा
जाणार
गाडीची पेटीत जायचं,
गाडीत
गाडीत गाडी ड्रिंग ड्रिंग ड्रिंग
गाडीत गाडीत.
गाडी.
असं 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 असं.
असं असं आमच्या एवढी मोठी गाडी नाही, असं असं कळल
हा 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 हा
हा का?
गाडी.
गाडीत गाडीत. हा हा हा
हम्म हम्म.
त्याच्यात नाचणार आपण लय नाचणार.
हा
ये ये ये.
हा
याला कसं बाई पाहुणे पुढे यांचं काय
ए, भारी आहे.
काय आता म्हणते ना, तुमच्याकडे एक होतं, माक दोन होते. आता तुमच्याकडे दोन होतील, तुमच्याकडे दोन होतील आता, माक एक.
बासना किती बोला त्या, आम्हाला पण बोलू द्या. हम्म
याला?
दोन पोरं, दोन पोरं होतील.
नाही काय?
नाही नाही मी एकाच पोराशी लग्न करणार आहे.
हा हा मी पण.
बाद झाला, बाद झाला एकच पोर
हा मला एकच बाईक करायची, दोन नाही दोन नाही.
आहे पटला मला.
एवढी एकटी एवढी एवढी.
लग्न करायचं, शुभमंगल सावधान. त्या काजल ताय काजल काकूला बोलावं लागन, मेहंदी काढावा लागन.
काजल लावायचं ना, काजळ लावू ना आपण, काजळ लावून तुला.
हा
हो सांगा
हा
मग डोळ्यात येईन ना रडू, मला
पाहुणे त्याला काय समजेल.
ए अगं गप्प
काजळ.
लय रडू येईन.
आहे.
लगेच नेऊ का? घेऊन जाऊ की हिला लगेच?
मी काय होतो पाहुणे, लय राड पडण्यापेक्षा कोर्टातच करून टाकू.
हा रजिस्टर का
काय करताय?
क्वार्टर क्वार्टर कशाला लागत इथं?
घेऊन जातील
क्वार्टर नाही, रजिस्टर.
मग
ना ना.
जाऊ का?
हा हा
ओ कुठे चालले?
बोलवतो म्हणे साईडला वाटतं काही असंच म्हणते काही.
नाही, त्याला त्याला दोन शब्द बोलता ना साईडला जाऊन.
हा
हा काय?
खाली बस.
हो, त्याला दोन शब्द बोलला साईडला जाऊन.
हा मुला मुलीला बोलू द्या.
आम्ही असं असं
भाषण करायचं,
हा हाय हाय
नको बाया, हे काय करू राहिला सासू? हे काय
असं
पप्पी घ्यायची.
बाई? हा बाबा नको.
हा हा हा
चित्रे जा दोघ जण.
हे असं काय असं असं असतं बोलायला.
हा वाय हा बा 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 वाय
असं असं
जा जा जा, ये जाऊ.
वा असं बोला दोघ जण वा वा
हम्म.
या ना इकडे, या ना इकडे, या ना.
दोघं जण जा.
कुठे कुठे?
कुठं चालले? बोलायचं बोलायचं.
हा हा
हा
ते गेला का त्याचं घेऊन ती पोर पोर काय दिसत
कुठं नाही? हा कसं काय जाईल ते बोलायला गेले तिकडं, मग तिकडे जातील ना साईडला.
ते पार तिकडे गेले एवढ्या लांब.
हा मग तुमच्या पोराला पहा बरं का.
मी काय म्हणते,
नाही नाही, मा पोराला खाकुळेले बायकोच्या बाबतीत घेऊन नाही पळा बसले की
म्हणजे
पळून गेले
नाही नाही ते काय तिकडे उभे.
मग?
इकडं इकडं तिकडं कुठं पाहते?
हा आले आले नाही का आले.
आल्या
कोण आहे तिकडं?
कुठं गेलते?
बळीत गेलो आम्ही, बळीमध्ये इकडं असं घुसलं मध्ये.
कुठे गेलते?
इथे गेलं.
चाळीत गेले होते,
आले.
चाळीत गेले होते.
पटला पटला मला पोरगा पटला, लग्न लावून द्या आता फक्त.
मारला?
पाहिली ना ना मी पाहिली मस्त.
पटलं पोरग.
सगळी पाहिजे ना.
हा हा हा
बरं मी काय म्हणतो, ते यांचं लग्न करता का मा मत आहे बा, हे लग्नात लोकांमध्ये चौघ आले पेक्षा ना,
हा
चालेल ना, दोन तीन दिवसात जमवलं तरी चालेल मला.
लोकांमध्ये चौघ आणल्यापेक्षा यांचं रजिस्टर करून टाकू.
हा मग काय रजिस्टर करू.
हा मोठं करणार आहे ना.
केलं कोर्ट दोन चार माणसामध्ये होऊन जाते. बरं इकडे लग्नामध्ये हे बोलणार एक आणि ते बोलणार एक.
चल. हा
बरं तुम्हाला सांगतो,
सहा महिन्यांनी लग्न करणार आहे का?
नाही नाही, माझ्या मैत्रीण पण बोलून मी.
ऐका ना, माझ्या बायकोला ऐकाय कमी.
हा
तुमच्या बायकोला
हा म्हणजे सगळे येड्याचा बाजार होईल, त्यापेक्षा ना याचं कोर्टातच करून टाकू ते दोन चार माणसातच. बरं ऐका,
हॉटेलला जेवण देऊ टाकू.
काय बोलत काय ना बाया?
बरं मी काय होतो,
काय माहिती काय समजा ना.
आहे मा बोलणं ऐकलं.
समजा लेडीज संग हिला बोलता येईल ना. हा काय येड तुमचं घर येड्या, माझ्या घरात येडा झालाय.
जमतय जमतय, ऐकलंय बरं ऐकलंय.
मग काय
आता
दादा, हो दादा,
पेढे वाटायचे का?
नाही काय?
मग
दादा माझ्या मैत्रिणीला पण बोलायचंय लग्नाला.
हा बोलो बोलो.
हा चार पाच मैत्रिणी नाही.
नाही नाही कुत्र्या बित्र्याला नाही बोलवायचं.
लग्न झालं बोला ना.
कुत्र्याला काय बोलवायचं?
जेवण काय काय ठेवणार म्हणे?
हा
जेवण काय काय ठेवणार आहे?
गुलाबजाम गुलाब
हा
लाडू बाबो लाडू, मला लाडू नाही आवडत पण
ला
गुलाबजाम
मोठे लाडू ठीक आहे चालेल, मोठे लाडू
गुलाबजाम
ना ना काय म्हणते काय म्हणते काय म्हणते?
मोठे लाडू
गुलाबजाम.
गुलाबजाम गुलाबजाम.
हा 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 मग
खाणार ना, भूक पण लागली आहे. पोळे आणायचे का ती बनवलेले?
चहा
हा
चहा चहा.
चहा चहा आता कोण पिणार आहे चहा?
बरं पाहुणे यांचा रजिस्टर करून टाकू.
मा
चला.
ऐका, मी ते उतारे बितारे घेऊन येतो, तुमचे उतारे गोळा करा लागते तिथे.
उतारे काल आता काल रजिस्टरला नाही नाही.
हा मग
मुतार्या
हा.
छी कोण कोण
काय
मुतार्या कशाला?
अगं तसं नाही, ही जमीन आहे ना जमीन, त्याची उतार.
काय खड्डा का आला खानशाल?
आधार कार्ड फेधार कार्ड लागते त्यांचे.
हा नाही काय आहे बाकी सगळे.
नाही तेच वाले घरीच आहे. पॅन कार्ड आधार कार्ड काय आहे.
मग उद्या करता का?
हा उद्या करू,
लगेच न्यायचं,
मग या उद्या काय?
आता का?
लगेच न्यायचं.
आता आहे मी तयार.
उद्या उद्या
हा
उद्या उद्या
उद्या.
अच्छा उद्या लगेच, उद्याची उद्या.
उद्या?
लग्न उद्या करायचं?
हा हा
अयो नको उद्या, मी आता मेहंदी नाही काढली, काहीच नाही, मेकअप नाही, काजल काकूला
मग आज काय, आज काढ ना,
हा
सांगायचं.
आज काढ ना.
आज नाही बाई, तिला काम राहीन बाया. मग आता यांच्या हातात मेहंदी नाही, काय नाही, मेकअप नाही,
मी काय म्हणतो पाहून तुम्ही समजून सांगा
हा
आयब्रो नाही यांच्या.
यांना, कशाला उग्याच वाद उग्याच लांब त्याला आहे ना, त्यानं आठ दिवसात
नाही नाही, मी सांगत तिला समजून. काय नाही का
नुसते गप मानत्या.
राजटा केली.
नाही ना, टक्कल करायची म्हणती, टक्कल केस काढून.
मी मेलो का मग टकल कर, मी गेलो का वर मग टकल कर अशी.
बर बर.
अशी टोपी ना लग्नात हा घाला अशी टोपी.
कुठं जायचं म्हणता यांना? यांना कुठं जायचं?
हा
कुठं नाही घरी जायचं माझ्या घरी.
मला वाटलं देवाच्या घरी.
चालले ये. नका जाऊ, नका ना जाऊ तुम्ही लगेच आता.
नाही एवढं लवकर काय तू.
ती माहिती इथेच राहा.
पोहे खाऊन जा पोहे.
मी आहे ना या पोऱ्या काढता काढता कटळलेले, लग्न वस्तूर मला कटाळाच घ्यायचा. एखादा पोर स्वार झाला ना ते पोर तरी यांना शिक.
हळू कोण बोला तर मटण बोला मला ऐकू येईना असं.
हा
बरं येऊ का मग आम्ही?
हा या या.
चल
घेऊ गेला आणि चल
नाही
बया मी चालले.
लगेच. हा घेऊन जायचं नाही?
हो नाही ना,
चल बरं बरं.
लग्न लग्न.
लिहून घ्यायचं तुमचं.
टाटा.
नमस्कार.
येऊ का पाहुणे?
हा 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 शेणाला.
या उद्या तयारी करू शनिवारला डायरेक्ट क्वार्टर पुढे द्या करून टाकू.
हा हा नाही करून टाकू.
आणि लय लोकांना सांगू नका, लय बाजार भरून पाच लोक.
नाही नाही चार पाच लागते आहे मी तीन नाही पाच एक काय.
हा आणि आमचे तीन तिरकुट नको, एखादं बारीक ये पोर आणतो.
हा हा काय पोराचा मामा बी बाना ना.
हा मामा सगळं राहतो पोराचा.
हा काय
हा
सगळे जोरदार बोलील मी, सगळे जोरदार बोलील, काम
चल
हा नाचू ना आपण असं नाचू
आले बोलील.
चल.
ना.
हा हा.
हे, काय झालं? जमलं काय?
जमलं जमलं जमलं.
जमलं जमलं?
उद्याचं लग्न आहे, उद्या लिहून घ्यायचं कोर्टात.
अयो लिहून काय
कोर्टात रजिस्टर.
काय म्हणताय काय माहिती, काय कळा ना मला.
अगं रजिस्टर रजिस्टर नाही का
लिहिता वाचता येताना सांगा ना त्यांना.
मोठ्या का मोठ्या का.
मोठे कागद लिहिले सगळे.
हा हा हा
एवढं लिहिचं का म्या? मग लग्न करणार आहे का ते? बरं चालन चालन.
मेहंदी काढणार आहे का त्या हातावर?
नाही काय अगं लिहून घ्यायचं यांचं दोघायचं. हा
कधी कधी?
हा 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 हा
उद्याला.
जमलं का?
हा
अगो बाया काजल
जमलं?
हा जमलं
काकू कोण आली ना? म्या किती आठवण काढली तुई.
आली ना
तू
मा लग्न आहे लग्न, तू सांगितलं मा लग्न होणार.
मग आता नाचायचं
हा, उद्या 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 उद्या
जमलं ना,
कधी?
उद्या.
उद्याला ठेवलं ना. रजिस्टर करू, रजिस्टर करून टाकू.
उद्या लगेच?
हा
हा
अरे ते पोरग तसंच आहे
हा ना
सारख्या वारखे. मग पोरा जॉब काय म्हणला,
असं कोण तोंड केलं? आवडलं नाही काहीला?
नाही. ऊ हम्म हम्म
हा आवडलं ना, आवडलं ना.
पोरा जॉब काय म्हणला?
हा नाचू ये.
हा तू गाणे गाणे म्हणशील ना का?
हा बघ
वाजवशील ना?
काजल ताई मला मेहंदी काढायची ता.
हा हा.
हिची रात्री काढ. हा
काकू मी
अरे बाई बोल विसरलेच. काजल काकू
काकू हा
वाकू तिला कशाला वाकवती?
ठेव.
बरोबर आहे.
काकू हम्म आलं ना?
हा का काकू काकू. हा हा
हा मेहंदी, मा फेशियल, केस गीस सगळं, साडी बिडी नवीन.
हा हा मस्त घागरा घागरा. हा
ए ए फोटो बी काढायचे, फोटो फोटो.
फोटो काढते ना.
हा
हा काढून देईल काढून देईल बर का.
रील काढायची, रील.
पोहे बनवले होते ना, पण नाही ना खाऊन गेले ते लोक.
हा रील दी पोहे नाही, फोटो
आपण खाऊ.
चष्मा घे, मला नवीन चष्मा घे.
फोटो. हा हा
फोटो बिटो काढू काढू, फोटो व्हिडिओ लय काढू.
हा तुझा पण काढू, तुझा पण काढू, तुझा पण.
हा काढू काढू. फोटोग्राफरला सांगून द्या यांचे पहिले फोटो काढून घ्या.
सांगितलं, फोन केला. हा हा
हा
हा काय आहे? नाही फोटो नाही निघाले तर या दोघी पर अशा उड्या मारतील, लय अवघड होऊन जाईल.
हा हा लय अवघड.
आनंद झालाय ना मला, खरंच झालाय
झाला ना
हा हा
काजल काकू. हा हा
आनंद एकदम मस्त. हा
हा तू उद्या ये, उद्या लवकर ये.
हा आता पाहुण्यांना बिवण्यांना बोलून घ्या.
नाही, आज आज संध्याकाळी फोन करतो सगळ्याला.
हा ल- कोर्टातच करायचंय ना.
आणि तू उद्या ये बरं का.
म- मी माझं काही काम आहे बयो, येतं पार पार पिकवतील
हा नाही नाही उद्या ये.
हा येणार आहे ना,
मला.
जाऊ दे मग आता काय.
बरं झालं. ये ये येताना मला कानातले पण घेऊन ये.
हा न हॉटेलला जेवण ठेवलंय,
कानातले आणते ना.
हा संध्याकाळी ये, संध्याकाळी मेहंदी.
हा
हॉटेलला जेवण ठेवलंय.
हम्म.
अं, सात आठ जण त्यांचे दोन चार माणसं राहतील ना, आपले चार पाच दहा एक लोक म्हणजे टाकू करू.
बरं मग मी बी येते मग, एक ताट माझं.
हा हा
मग काय.
अगं थांब ना, ते पोहे खाऊन जाय, ते लोक नाही खाऊन गेले पोहे.
बरं मी काय अच्छा अच्छा हा आम्हाला चला.
चहा.
अ, पोहे पोहे
हा हा हा
अगे अच्छा अच्छा
पोहे. बर
अग चहा
चहा करायचा ना, चहा.
चल.
पाहुण्यांना नाही दिले का?
नाही नाही, त्याला दात नव्हते ना, चावत नव्हते.
नाही खाल्लं त्यांनी पोहे, का म्हणलं तर खाल्लं नाही.
काजलच्या घरी चहा प्यायला जायचं का?
नाही का आपल्या घरी, अगं आपल्या
हा चला माझ्या.
आपल्या घरी?
घरी आपल्या.
हा बर बर बर, चला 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 चला.
काय म्हणते काय नुसते गप्प राहत तोंड आली त्या.
येड्याचा बाजार झाला.